नमस्कार मैत्रिणींनो, अर्चना शिंदे व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झटपट, चविष्ट आणि हेल्दी असा नाश्ता
चुरमुरेचा सुसला.
चुरमुरेचा सुसला बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक छोटी वाटी शेंगा, एक छोटी वाटी डाळे, जिरा, मोहरी, अर्धा चमच हळद, चवीनुसार मीठ, एक मोठा कांदा, 2 मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर आणि चुरमुरे.
कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर बारीक चिरून घेऊया.
गॅस पेटवून कढई ठेवू. तापल्यावर जिरा मोहरी टाकू. छान गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया. कढीपत्ता आणि मिरची टाकूया. कोथिंबीर थोडीशी, चवीप्रमाणे मीठ, चमचा हळद, शेंगा आणि डाळी. अगदी सोपी रेसिपी घरच्या घरी बनवण्यासाठी. तर छान मसाला भाजून झालेला आहे, त्यामध्ये आपण चुरमुरे ॲड करूया. आणि मिक्स करून घेऊया.